आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
निवडणुका <clears throat> झाल्यानंतर कळल दूध का दूध पाणी का पाणी काय आहे ते. या सगळ्या ठिकाणी महायुतीची सत्ता येणार आहे हे त्यांनाही कल्पना आहे. परंतु जे जे <clears throat> संजय राऊत बोलतो त्याच्या उलटं घडत चाललेलं हे गेल्या तीन वर्षापासून आपण सगळे मीडिया पत्रकार बांधव सगळे पाहत आहे. त्यामुळे त्याच्या त्याला किती गांभीर्याने घ्यावं हे तुम्ही ठरवावं. आम्ही आमचे शिंदेसाहेब किंवा देवेंद्रजी, अजित पवार कोणच त्यांना गांभीर्याने घेत नाही, त्याला काही बोलू द्या.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची म- युती होऊन मराठी माणूस एकवटलाय असं त्यांचं म्हणणं येतंय, काय सांगाल?
मग काय आम्ही मराठी नाहीत काय? <clears throat> आम्ही काय वेगळं कोण आहे? त्यामुळे आम्ही पण मराठी आहोत आणि आमच्याबरोबर पण मराठी जनता आहे. त्यामुळे कोणी जरी एखादने काय वेगळं सांगत असले तरी महायुतीची सत्ता अटळ आहे.